आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगेंचा सर्वात मोठा विजय. मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य केल्यावर कायदा करत त्याला मान्यता न दिल्याने मनोज जरांगे पुन्हा एकदा उपोषणाला बसले आहेत. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस असून अजून त्यांची प्रकृती ढासळत चालली आहे. अशातच एक मोठी बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावलं आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांनी अर्धी लढाई जिंकली आहे. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यासाठी 20 फेब्रुवारी रोजी विधिमंडळाचे एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यास राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. मागासवर्ग आयोगाने अहवाल दिला असून तो स्वीकारून तुम्ही त्याचे कायद्यात रूपांतर करा, यासाठी विशेष अधिवेशन बोलवा. सरकारने 2 दिवसात तातडीने अधिवेशन बोलवावं. आम्ही सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या करावी. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवणार आणि उपचार अन्नपाणी काहीच घेणार नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. धाराशिव, परळी, हिंगोली, नगर, बारामती, लातूर, आळंदी आणि बीड, मनमाडसह राज्यात ठिकठिकाणी मराठा आंदोलकांनी कडकडीत बंद ठेवत सरकारलाच अल्टिमेटम दिलं होतं. लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर आणखी तीव्रपणे आंदोलन करू, असा इशारा मराठा समाजाकडून देण्यात आला आहे. यावरून तुम्हाला काय वाटते, मनोज जरांगे उपोषण मागे घेणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.